आजची मुले ही उद्याच्या देशाची उज्ज्वल भविष्य आहेत. विद्यार्थ्यांना येणाऱ्या विविध प्रकारच्या अडचणी तसेच समस्यांना आत्मविश्वासाने सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांचा सर्वांगीण गुणवत्तापूर्ण विकास व्हावा यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुलांना सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने शाळेत भेट देऊन वह्या वाटपाचा कार्यक्रमात गेल्या वर्षी दहावीत पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त घेतलेले पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण घेतलेले प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीसच्या वही वाटप कार्यक्रमात बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येईल, असे आवाहन फाउंडेशनने संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी केले होते. तरी दक्षिण सोलापूर तालुक्यातील शाळा भेट दरम्यान आवाहन केलेल्या शाळेतील मुख्याध्यापकांसह शिक्षकांनी आपल्या महत्त्वपूर्ण भूमिकेतून आपल्या शाळेतील दहावीत पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विद्यार्थ्यांची नावे खालील नंबरवर संपर्क साधून नोंदवण्याचे आवाहन फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. संपर्क महांतेश बगले नव्याण्णव दोनशे तीस सहासष्ट दोनशे ब्याऐंशी, वैभव वाकडे अठ्ठ्याण्णव चौतीस शहात्तर शहात्तर शून्य दोन, अनिकेत फताटे सत्याहत्तर सातशे पन्नास एकोणपन्नास सातशे सत्त्याण्णव, मल्लीनाथ भरमशेट्टी चौऱ्याण्णव शून्य अडोतीस सत्याहत्तर नऊशे बहात्तर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.